बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास सत्तर गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्याचे वास्तव उन्हाळा सुरू होताच दिसून येत आहे. जिल्ह्यातील विहिरीची पाणी पातळी झपाट्याने कमी होत आहे. हीच अवस्था मेहकर तालुक्यातील पारडी गावाची झाली आहे. पारडी ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढलाय. गावाला पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय तरी ग्रामसेवकाला काही घेणे देणे नाही, असा आरोप ग्रामस्थांनी या प्रसंगी केलाय. जिल्हा प्रशासन निवडणुकीत गुंतले आहेत, त्यामुळे जिल्ह्यातील इतर भेडसावणाऱ्या समस्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष होताना दिसत आहे. त्यामुळे पारडी येथील महिला चांगल्याच संतप्त झाल्या आहेत. दरवर्षी आमच्या गावाला पाणी टंचाईचा सामना करावा लागतो, यंदाही करावा लागतोय, पण यावर्षी टँकर नाही आणि उपाययोजना तर काहीच नाही. नागरिकांच्या या समस्येकडे जिल्हा प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्याची मागणी या निमित्ताने पारडी ग्रामस्थ. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.